सोलापूरच्या माढा तालुक्यातून एक हृदयद्रावक घटना समोर आली आहे. अवघ्या काही दिवसांपूर्वी विवाह बंधनात अडकलेली 22 वर्षीय साक्षी रणवीर चांगभले हिचा मृत्यू बाथरूममधील हीटरमुळे झाला आहे. यामुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. आज गुरुवारी सकाळी साक्षी आंघोळीसाठी बाथरूममध्ये गेली होती. तिने पाणी गरम करण्यासाठी हीटर लावला होता. मात्र आंघोळीसाठी तयारी करत असताना अचानक विजेचा जोरदार धक्का बसून ती जागीच कोसळली. काही क्षणातच साक्षी बेशुद्ध पडली. घटनेची माहिती मिळताच कुटुंबियांनी तात्काळ विद्युत प्रवाह बंद करत तिला रुग्णालयात दाखल केलं. मात्र डॉक्टरांनी तपासणीनंतर साक्षीला मृत घोषित केलं. साक्षीचा विवाह काही दिवसांपूर्वी माढ्यातील एका तरुणाशी झाला होता. नव्या आयुष्याची सुरुवात होत असतानाच असा अपघाती मृत्यू झाल्याने परिसरात शोककळा पसरली आहे. माढा पोलिसांनी घटनेची नोंद घेत तपास सुरू केला आहे.